नमस्कार, जीएस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शिक्षक भरती दुसरा टप्पा एक सामान्य माणूस, गुणवत्ताधारक आणि आता बेरोजगार अभियोग्यताधारक वणवण भटकतोय. चाळीसगाव तालुका प्रतिनिधी राजू भाऊ जाधव. ही बातमी पुणे शहराची आहे. असे कितीही बेरोजगार युवक आपली डिग्री घेऊन भटकत आहेत, तरी पण या सरकारला जाग का येत नाही? तसेच मोदी सरकारचा नारा आहे की सबका साथ सबका विकास, तरी सुद्धा एकही युवकाला ना नोकरी मिळते ना रोजगार. हे आहेत का मोदी सरकारचे वचन, असा सवाल सामान्य माणूस करत आहे. हेच होते का सबका साथ सबका विकास? गरीबाच्या तोंडात कधी पडेल का घास? पण सरकारचं इकडे लक्ष नाही. गेल्या कित्येक वर्षापासून शिक्षक भरती झाली नव्हती. दोन हजार सतराला पहिली शिक्षक भरती, ती सुद्धा अर्धवट, आणि दोन हजार बावीस ला दुसरी शिक्षक भरती सुरू केली. सेकंड फेज अजून बाकी आहे, म्हणून पाच ऑक्टोबर पासून शिक्षक आयुक्त कार्यालय पुणे येथे आंदोलन सुरू केले आहे. काही अभियोग्यताधारक सात ऑक्टोबर पासून आमरण उपोषणाला बसले आहेत. दहा टक्के रिक्त जागा, पहिल्या फेजमधील रिक्त अपात्र जागा, गैरहजर जागा, नगर परिषद, कटक मंडळ, महानगरपालिका, खाजगी व्यवस्थापन, विना मुलाखत व मुलाखत जागा इतक्या प्रकारच्या जागा शिल्लक आहेत. तरीही प्रशासन फक्त आश्वासन देऊन बऱ्याच वेळा गप्प करत आहे. पण आता एक बेरोजगार अभियोग्यता धारकाचा सहनशीलतेचा अंत होत आहे. पण आता एका अभियोग्यता धारकाची मानसिकता बिघडत चालली आहे. आमच्यामधील बरेचसे अभियोग्यता धारक हे वयाच्या पस्तीसच्या जवळपास आहे. कित्येकांचा सरकारी नोकरीसाठीचे वय सुद्धा निघून गेले आहे. आई वडिलांनी परिवाराने बघितलेले स्वप्न पूर्ण करण्यासाठी सर्व अभियोग्यताधारक प्रयत्न करताय. एक शिक्षक म्हणून मानाने उद्याचं भविष्य आम्हाला घडवण्याची संधी मिळावी अशी आशा बाळगतो.
एकच गजर, शिक्षक भरती, एकच गजर, शिक्षक भरती, एकच आवाज, शिक्षक भरती, इधर से बोलो शिक्षक भरती, अरे उधर से बोलो शिक्षक भरती, हम सब बोले शिक्षक भरती, बच्चा बच्चा बोला शिक्षक भरती, एक शिक्षक बोला शिक्षक भरती, इधर भी बोला शिक्षक भरती, हम सब बोले शिक्षक भरती, अरे जोर से बोले शिक्षक भरती, जोर से बोले शिक्षक भरती.
तुम्ही म्हणायचं आहे सेकंड फेज जाहिरात द्या. अगदी मोठ्या आवाजामध्ये फक्त दोनदा म्हणणार आहे. हा? जाहिरात द्या, जाहिरात द्या, जाहिरात द्या, जाहिरात द्या. सर्वांचं मनापासून धन्यवाद. ज्या विद्यार्थ्यांना आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे त्यांनी कृपया स्व-